हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आज सकाळ सकाळ मी व्हिडिओ केला, सकाळ सकाळ. हा, सकाळ सहा साडेसहाचा साडेसहा वाजताचा फोन व्हिडिओ केलेला आहे ह्यो. तर काय केलं असेल सांगू का? हा, सांगते. इकडचं वातावरण दाखवायचंय, थंडी थंडी कशी इकडची ती दाखवायची. हा, तर आज बघा कशी पडली आहे ओस. ओस म्हणजे काय, धुंद धुंद कशी पडली बघा, दाखवू का? हाय, पडली का नाही? आणि इकडं पण बघा, बघा काहीच दिसत नाही ना, काहीच दिसत नाही. हा, दाखवू का मागून, दाखवू का तुम्हाला? मागून पण दाखवते तुम्हाला. हो का कशी पडली आहे धुंद, हो का? हा का, बघा, हाय का कसली धुंद पडली आहे बघा, काहीच दिसेना काहीच. हो का, हो का, हे बघा, हे आहे आपलं सकाळ सकाळचं वातावरण बघा. हो का, काहीच दिसत नाहीये बघा. तर तेच मला म्हणायचंय, मला सकाळ सकाळचं थोडंसं वातावरण दाखवा की धुंद बघा कसली पडली, काय दिसेना. हा, त्याच्यामुळं बघितली ना कसली धुंद पडली आहे. हा, हरियाणामध्ये थंडी चालू झाली. हरियाणामध्ये आता थंडी चालू झाली आणि थंडी राहणार फेब्रुवारीपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार बघा आता अशीच. सकाळी उठल्या उठल्या बघितलं, म्हणलं म्हणलं ओ यो काय झालं थंडी. मग म्हणलं चला एक व्हिडिओ करावा छोटासा, हा सकाळ सकाळचा. शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला बघा माझं चाललंय सकाळ सकाळ मस्तपैकी आलू पालक. बघा मस्त आलू पालकची भाजी बनवायची चाललेलं आहे छानपैकी. बघा दिसले का आलू पालकची सब्जी मस्त कुकरला लावलेली आहे. हम्म आणि हे बघा मस्त असं परातभर पीठ मळून घेतलेलं आहे बघा, रोट्या बनवणार आहे. आणि ह्याच्या पहिलं तीन वेळा तर माझा चहा झालाय, एक वेळा सगळ्यांनी चहा घेतला हा. आणि पोहे पण झाले, सकाळ सकाळ पोहे बनवले कढईभर पोहे खाल्लं. आता म्हणलं सकाळ सकाळ स्वयंपाकाचं आपल्या मस्तपैकी थोडंसं दाखवा म्हणलं काय चाललंय काय नाही. तर आता मस्त आहे का आलू पालक लागलेली आहे बनवायला, छानपैकी सब्जी पाणी दे, छानपैकी सब्जी बनवायला लागलेली आहे आलू पालकची. किती रोट्या बनवून म्हणजे दिवसभर काय आहे ना पोरं कशी का खेळाना, मग टेन्शन नाही. एकदा स्वयंपाक झाला की मग ते जेवायला हे मागतातच, काय ना काय काय चालूच असतं त्यांचं. पाच सहा अंडी उकडली होती, अंडी खाल्ली पोरांनी. आता मस्त पालकची भाजी साधा आणि सिंपल, दुपारच्या जेवणाला पालकची भाजी आणि रोट्या. हम्म तर चला आता मस्त भाजी होती त्यावर आपण रोट्या बनवून घेते दुसऱ्या ह्याच्यावर. आणि हो का पोरगी तिथे झोपली, हो का इथं कुठे गेलं बया, कुठे गेलं बया, झोपले झोपले झोपले. आणि आता लगेच उठतंय ही पोरगी झोपली. आता माझं काम काय माहितीये का, इथं रोट्या बनवायच्या आणि लगेच असं इथं झोका द्यायचं. हे बघा असं झोका द्यायचं तिला. तिच्या मम्मीचं पण दाखवते काम बाहेर, तिच्या मम्मीचं पण चाललंय काम, दाखवू का? चला आपल्या मंदिरात काल आहे ना तुळशीची पूजा केली ना, असं मंदिरात पण केलेलं आहे छानपैकी, जोत बत्ती सगळं सगळं सगळं. आणि हे आहे बाहेरचा. हा का आयुष हाय, झिंगट हाय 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 बी कर दे. हा हा काय चाललंय खेळायचं. ह्या का रविनाथ चालल्यात भांडी घासायचं. हा हाय चाललंय रविनाचं काम. इकडं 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 ह्या का रोहनचं झोपणं चाललंय. कारण रोहनला काय माहिती इकडं आरामशीर इकडे येऊन का झोपतंय माहितीये का, इकडं आहे ना इकडं इकडं सगळा गोंधळ असतोय आमचा, त्याच्यामुळं. हा रसोईची पण सफाई सगळी झालेली आहे जाडून जुडून. रसोईची सगळी भांडी निघल्यात खाली घासायला, कारण आता पोरं आहेत ना तेवढी, त्या पोरं असल्यामुळे ना मरणाचा राडा पडतो. मग ते काम करत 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 हे का सुसू करतय कोण, काय करतय कोण, काय करतय, सगळा कपडा बाहेर. हा रवीनाची लहान मुलगी आहे ना, नऊ महिन्याची दहा महिन्याची, ती हातरुणात सुसू करणार, मग ते सकाळ सकाळ उठायचे पहिले कपडे बाहेर टाकायची. हो का कसं बघतय, ह्याला वाटतंय कोणाला बोलते. केव्हा गॅरेज गाठ बंदूक. अच्छा, बंदूक बंदूक. बाई देख, त्या खारुताई गेली, खारुताई, त्या खारुताई गेली तिकडं. खारुताई, ह्यांना खारुताई कळत नाही. व गिलरी गई, गिलरी गिलरी गिलरी. चला का पोरांचं चाललं आता काम असंच. ह्या का हे मागच असतं बघा. ह्या का मोजापासून घातलंय. थंडी आहे ना इकडं. देखा देखा, ह्या का ह्या का आमचा युनिफॉर्म बघा, बघा आमचा युनिफॉर्म बघा, आमचा बघा आमच्या झिंगाटचा युनिफॉर्म. झिंगाट है, कपड़े पहन रखे तने? हाँ, किसे पहन रहे रे? बोलो बता किसे? बिल्लू. चला आता मस्त स्वयंपाक. Yellow yellow. चला आता ह्या का असं चाललंय. ह्या का हे तर पोरगी आणि हे तर माझा स्वयंपाक. हा, ह्या का एवढं जवळ आहे. तर घेते आता स्वयंपाक करू ना. चला आता मस्त आहे बघा, टोपलंभर रोट्या आपल्या बनवायच्या चालल्यात. मस्तपैकी घेते. पोरं लागल्यात खेळायला आता. त्यांचं आंघोळीचं पाणी गरम केलं रवीनाने. पोरांना आंघोळ घालते, ती आंघोळ करणार आहे. मी सकाळ सकाळ आपलं स्वयंपाकाचं करून घेतलं. दिवसभर म्हणजे पोरं कसं, ती बारकी पोरगी आहे ना रवीनाची, तिला थंडी वाजतेच, म्हणजे सर्दी खोकला ताप, तर त्याच्यामुळे तिला तर काही आंघोळ नाही घालणार, लहान आहे ना बाळ अजून, आणि थंडी जास्त आहे, त्याच्यामुळं तिला विक्स वगैरे लावून आता झोपवलेली आहे. आणि तवर रवीना आता पोरांना आंघोळ्या घालून गेलं. त्यांच्या आंघोळ्या झाल्या की मग ही आंघोळ करती, म्हणजे मग दिवसभर पोरं कपले कसे का खेळाना, कसं पण नाहीत खेळत, मातीत खेळतात, लय माती, लय मरणाची माती खेळतात. त्यांची माती एवढी असते खेळणी लय. तर चला आता ह्या मस्त आपल्या अशा टोपलाभर रोट्या बनवलेल्या आहेत. हे का ह्या का हे आता आपल्या मस्तपैकी कुकरमध्ये आपली भाजी झालेली आहे. एक दोन रोट्याचं हे का तेवढं पीठ मळलं होतं ना, सगळ्या बनवल्या बघा रोट्या. तर रवीनाने बाहेरचं काम केलं, मी स्वयंपाक केला तर बाहेरचं काम केलं, दोघे जणी मिळून केलं ना, म्हणजे मग पोरांना रडून द्यायचंच नाही जास्त. चला मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे आपला. हे बघा टोपलाभर रोट्या केल्यात, मस्त आपली ही भाजी बनवलेली आहे, आलू आणि पालक. हे बघा आलू पालकची. पोरांचं बोलणं चाललंय तिकडं. हा, दोघे खेळायला लागल्यात ना. त्या काही आलू पालकची अशी भाजी बनवलेली आहे मस्तपैकी. बघा, गरमागरम आलू पालक. अशी गरगटी भाजीची आहे कशी, त्यात आलू टाका, त्यात डाळ टाका पालकमध्ये, हम्म चण्याची डाळ टाका, दुसऱ्या डाळी टाकून गरगट्या करा, मस्त लागते. रायता बनवा ताक टाकून, दही टाकून, ते पण मस्त लागतं बरं का. ह्याचा पालक पनीर बनवा. तर आता मी बनवलेले आहे मस्त आलू पालक. हम्म आणि आपल्या टोपलंभर रोट्या बघा. चला आता ह्याला तूप लावते, मस्त दा झाकून दाबून ठेवते. हां, आणि आपण भेटू मस्तपैकी पुढच्या वेळ पुढच्या व्हिडिओमध्ये. काय आता बघू अजून करते का अपलोड, कसं आहे काय. तर स्वयंपाक झालेला आहे आपला.